राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अमर दादा तुम आगे बढ़ो, सुजाता वहिनी तुम आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. भरीच्या नावानं.
Gadhinglaj शहरातील काही नावाजलेले जे ग्रुप आहेत यापैकीच एक न्यू शिवशाहू ग्रुप म्हणून ओळखला जातो. या ग्रुपच्या काही सदस्यांनी प्रभाग क्रमांक तीन मधील राष्ट्रवादीच्या दोन्ही मांगलेंना पाठिंबा दिलेला आहे, अमर मांगले आणि सुजाता मांगले यांना, आणि त्यांना निवडून देण्याचा संकल्प आज या बैठकीदरम्यान झालेला आहे. आधारस्तंभ म्हणून ओळखले जाणारे सर आहेत आपल्यासोबत. काय सांगाल सर, आज अमर मांगले आणि सुजाता मांगलेंना पाठिंबा दिलाय, राष्ट्रवादीच्या माध्यमातून ते निवडणुकीला सामोरं जात आहेत.
Gadhinglaj नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीसाठी आपल्या प्रभाग तीनमध्ये राष्ट्रवादीकडून दोन तगडे उमेदवार मिळालेले आहेत. अमर मांगले आणि सुजाता मांगले हे दोन उमेदवार अतिशय उत्तम अशा प्रकारचे असून प्रभागाचा जो विकास आहे तो विकास पूर्ण करण्याचं अभिवचन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर जो युवा वर्ग आहे त्या युवा वर्गाच्या हातालाही काम देण्याचं त्यांनी अभिवचन आम्हाला दिलेलं आहे. याच्यापूर्वी त्यांनी बरीचशी कामं केली आहेत, यादी खूप मोठी होईल त्याची, अशी एवढी कामं त्यांनी केली आहेत. आता सत्तेत आल्यानंतर सर्व कामं करण्याचं अभिवचन त्यांनी आम्हाला दिलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत.
प्रभाग तीनचा सर्वांगीण विकास करायचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि प्रभाग क्रमांक तीन मधलं ही आश्वासने पूर्ण करतील असा विश्वास आहे. पाटीलवाड्यासोबत तुमच्या ग्रुपच्या मंडळाच्या सदस्यांनी, मुलांनी पाठिंबा दिला आहे. अमर मांगलेंचं काम तुम्ही बघितलेलं आहात किंवा आबाचं काम तुम्ही बघितलेलं आहात, कशा पद्धतीने पुढे नेतील प्रभाग क्रमांक तीनला विकसित प्रभाग तीन करायचं आहे त्यांना?
त्यांचे शंभर टक्के काम मी अगोदर बघितलेलं आहे आणि काम इथून पुढे बघणार आहे आणि शंभर टक्के त्यांनी काम करतील, मला त्यांच्यावर विश्वास आहे.
राष्ट्रवादीच्या माध्यमातून ते लढत आहेत. मुश्रीफ साहेबांचं त्यांना खूप मोठं सहकार्य असतं. त्या माध्यमातून या प्रभागाचा विकास करण्यासाठी काय मदत मिळू शकते वाटतं आपल्याला?
गल्लीतील अ, सर्व पेंडिंग कामं अमर मांगले आणि सुजाता मांगले शंभर टक्के करतील, मुश्रीफांच्या माध्यमातून होणार.
खूप मोठी अपेक्षा ठेवून हे मंडळ असेल किंवा पाटीलवाडा असेल किंवा या सदस्यांनी तुम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. खूप महत्त्वाचं मंडळ म्हणून ओळखलं जातं. मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक विधायक कार्यात यांचा सहभाग असतो आणि यातील हे जे काही सदस्य आहेत ते तुमच्या सोबत राहणार आहेत. कसं वाटतंय आज यांचा पाठिंबा मिळाला आहे आणि त्यांनी काही अपेक्षा देखील तुमच्याकडून केलेल्या आहेत?
निश्चितच आज शिवशाहू ग्रुपने सुजाता मांगले व मला पाठिंबा दिला, त्या त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो. निश्चितच ज्यावेळी मी वार्डामध्ये इथं फिरायला आलो त्यावेळी निश्चितच मा मला दिसलं की इथं कोणताही विकासाचं काम झालेलं नाही. रस्ते गटरी असतील ह्या झालेल्या नाहीत. निश्चितच ह्या आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या मार्फत मी पूर्ण करण्या करण्याचा प्रयत्न करेन किंवा हंड्रेड पर्सेंट मी करेन, यात काही शंका नाही. तसेच शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, म्हणजे राहिलेले जे बांधकाम कामगारांच्या योजना असतील किंवा संजय गांधी श्रावणबाळच्या ज्या योजना असतील त्या मी राहिलेल्याही येथील कामे प्रलंबित असतील ती पूर्ण करेन.
Gadhinglaj शहरातील हे महत्त्वाचं मंडळ आहे. प्रभाग क्रमांक तीन मधलं हे महत्त्वाचं मंडळ आहे. प्रभाग क्रमांक तीनच्या विकासाच्या दृष्टीने हा पाठिंबा हा या मंडळाने जाहीर केलेला आहे आणि अमर मांगले आणि सुजाता मांगले दिलेली आश्वासने पूर्ण करतील आणि प्रभाग क्रमांक तीन हा सर्वांगीण विकास करतील असा विश्वास या मंडळाच्या काही सदस्यांना, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिवांना आहे, त्याशिवाय सदस्यांना आहे. त्यामुळे हा पाठिंबा त्यांनी आज जाहीर केलेला आहे.